गर्भधारणेचा काळ हा स्त्रीच्या आयुष्यातील एक अतिशय संवेदनशील आणि महत्त्वाचा टप्पा असतो. या काळात शरीरात हार्मोन्समध्ये आणि भावनिक पातळीवर खूप मोठे बदल होत असतात. त्यामुळे शरीराला निरोगी ठेवण्यासाठी हलक्या फुलक्या व्यायामांची मदत घेणं उपयोगी ठरू शकतं. मात्र काही विशिष्ट प्रकारचे व्यायाम यावेळेस टाळणं अत्यावश्यक असतं. उदाहरणार्थ, जास्त उड्या मारणारे, झपाट्याने हालचाल करणारे किंवा पोटावर दबाव आणणारे व्यायाम हे गर्भाच्या सुरक्षिततेसाठी घातक ठरू शकतात. क्रंचेस, बायसेप्स स्ट्रेचेस आणि खूप जड वजन उचलणं किंवा पोश्चर बिघडवणारे योगासनं यामध्ये शरीराला असंतुलन येण्याची शक्यता असते, ज्यामुळे गर्भपाताचा धोका निर्माण होऊ शकतो. अनेक वेळा महिलांना गर्भधारणेत व्यायाम पूर्णपणे टाळावा असं वाटतं, पण प्रत्यक्षात डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार केल्या गेलेल्या सौम्य आणि नियमित हालचाली, जसे की चालणं, सौम्य प्राणायाम, काही विशेष मातांसाठी योगासने, यामुळे पचन सुधारतं, पाठीचा ताण कमी होतो, मानसिक शांतता मिळते आणि हे सगळं करताना पोटाला किंवा गर्भाशयाला त्रास होणार नाही याची दक्षता घेणं महत्त्वाचं ठरतं. जेवढं व्यायामाचं भान गरजेचं आहे, तेवढंच खाण्यापिण्याच्या सवयींचंही आहे. गर्भवती महिलांनी काही विशिष्ट पदार्थ टाळणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ, कच्चं मांस, अर्धपक्क अंड, माशांमध्ये असलेल्या मर्यादेपेक्षा मर्क्युरी, पॅकेट फूड, अत्याधिक कॉफीन असलेले पदार्थ, दारू यांचा वापर केल्याने गर्भावर वाईट परिणाम होऊ शकतो. काही महिलांना स्पायसेस फूड खाण्याची सवय असते. प्रेग्नन्सीत अशा अन्नामुळे गॅस, ॲसिडिटी आणि अपचन होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे केवळ आईचंच नव्हे तर बाळाचं आरोग्यसुद्धा धोक्यात येऊ शकतं. या काळात जेवढं खाणं आणि हालचाली महत्त्वाच्या आहेत, तेवढंच मानसिक आरोग्य महत्त्वाचं आहे. जास्त मानसिक ताण, सततची घाई गडबड, झोपेचा अभाव, एकटेपणा हे टाळणं आवश्यक आहे. शरीर विश्रांती मागतं आणि तेव्हा ते देणं गरजेचं असतं. कामाच्या ओझ्यामुळे किंवा सामाजिक जबाबदाऱ्या पेलताना जर शरीर थकू लागलं तर गर्भाच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे झोप पूर्ण घेणं, सकारात्मक विचार करणं, प्रेमळ वातावरणात राहणं हे या प्रवासात सहज आणि निरोगी बनवण्याचं काम करतं. एकूणच प्रेग्नन्सी म्हणजे केवळ शरीराची तयारी नाही, तर मन, आहार, दिनचर्या आणि भावनिक स्थिती यांचा समतोल साधणं. व्यायाम, आहार, मानसिक स्वास्थ्य यांची निगा राखली तर ही सुंदर वाटचाल अधिक सुदृढ आणि शांततेने पार पडू शकते. आणि हो, या प्रवासात प्रत्येक पाऊल वैद्यकीय सल्ल्यानुसारच उचलणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.